क्रिकेट भारतातल्या एकशे चाळीस कोटी लोकांच्या मनावर अधिराज्य गाजवणारा खेळ म्हणजे क्रिकेट. इथे क्रिकेटला धर्म आणि क्रिकेटर्सला देव मानलं जातं. इथल्या प्रत्येक घरात एक तरी हार्डकोर क्रिकेट फॅन दिसतोच. एकोणीसशे त्र्याऐंशीमध्ये कपिल देवच्या नेतृत्वात भारताने बलाढ्य वेस्ट इंडिजला नमवत वर्ल्ड कपवर आपलं नाव कोरलं आणि क्रिकेट विश्वात आपल्या नावाचा ठसा उमटवला. त्यानंतर प्रत्येक घरात कपिल देव, सुनील गावस्कर होण्याचं स्वप्न पडू लागलं. क्रिकेट फक्त खेळ नाही तर धर्म होऊ लागला. क्रिकेटचा जन्म कुठे झाला, कसा झाला, क्रिकेटचा इतिहास तुम्हाला माहिती आहे का? जाणून घेऊयात क्रिकेटची ए टू झेड स्टोरी. तुम्हाला क्रिकेटचा विषय समजला का? समजून घेण्यासाठी video पूर्ण पहा. क्रिकेट या शब्दाची उत्पत्ती विविध भाषांमधून झाली. डच, इंग्लिश, फ्रेंच या भाषांमध्ये काठीला क्रिक असं म्हटलं जात होतं. त्यावरूनच क्रिकेट हा शब्द तयार झाला. क्रिकेटचा पहिला संदर्भ इसवी सन पंधराशे सत्त्याण्णवमध्ये इंग्लंडमधील एका कोर्ट केसमध्ये आढळतो. इंग्लंडमधील गिल्डफोर्ड येथील एका जमिनीच्या मालकीच्या वादातील खटल्यात क्रिकेटचा उल्लेख आढळून आला. एकोणसाठ वर्षीय जॉन डेरी यांनी सांगितलं होतं की पन्नास वर्षापूर्वी ते त्यांच्या शाळेतील मित्रांसोबत त्या जागेवर क्रिकेट खेळायचे. त्यांच्या साक्षीवरून असं मान्य केलं गेलं की क्रिकेट इसवी सन पंधराशे पन्नासच्या दरम्यान खेळलं जात होतं. क्रिकेटचा शोध इंग्लंडमध्ये सॅक्सन किंवा नॉर्मन काळात वेल्डमध्ये राहणाऱ्या मुलांकडून लागला असं म्हणतात. सुरुवातीला हा खेळ मेंढपाळांद्वारे खेळला जायचा. मोकळ्या मैदानात मेंढ्या राखायला गेल्यानंतर वेळ घालवण्यासाठी झाडाला किंवा एखाद्या लहान बाकड्याला बॉलने नेम धरून मारलं जायचं. त्यात काळानुसार सुधारणा होत गेल्या. नंतर हातातल्या काठीने किंवा फळीने तो बॉल अडवला जायचा किंवा टोलवला जायचा. सुरुवातीला खेळाची साधनं मिळेल त्या वस्तूपासून तयार केलेली असायची. बॉल म्हणून मेंढ्यांच्या लोकरीचा गोळा केला जायचा किंवा त्याला कठीणपणा येण्यासाठी एखादा दगड किंवा ढेकूळ गोल करून मेंढ्यांच्या लोकरीमध्ये गुंडाळून त्याला आकार दिला जायचा. हा खेळ मेंढपाळ जास्त खेळायचे, त्यामुळे क्रिकेटच्या बॅटचा आकार काठीसारखा होता. नंतर हा आकार बदलून हॉकी स्टिकसारखा झाला, कारण त्या काळी अंडर आर्म बॉलिंग केली जायची, म्हणून बॅटचा आकार हॉकी स्टिकसारखा होता असं म्हटलं जातं. क्रिकेटचा हा खेळ सतराव्या शतकात विकसित झाला. सतराव्या शतकाच्या उत्तरार्धात पहिल्या इंग्लिश काउंटी टीम तयार झाल्या. सतराशे नऊमध्ये पहिल्यांदाच नाव असलेल्या दोन काउंटी संघांचा सामना खेळला गेला. इंग्लंडच्या बाहेर क्रिकेटचा प्रसार सतराव्या शतकात झाला. इंग्रज वसाहतींनी उत्तर अमेरिकेत क्रिकेटचा परिचय करून दिला. अठराव्या शतकात हा खेळ जगाच्या इतर भागात जाऊन पोहोचला. वेस्ट इंडिजमध्ये वसाहतवाद्यांनी आणि भारतात ईस्ट इंडिया कंपनीच्या प्रवाशांद्वारे या खेळाचा प्रसार केला गेला. क्रिकेटचा विकास सतराव्या शतकात झाला असला तरी पहिला आंतरराष्ट्रीय सामना मात्र अठराव्या शतकात खेळला गेला. अठराशे चौवेचाळीसला संयुक्त राज्य अमेरिका आणि कॅनडामध्ये हा सामना खेळला गेला. आणि तुम्हाला आश्चर्य वाटेल की आज कॅनडा हा संघ जरी आंतरराष्ट्रीय स्तरावर खेळत नसला तरी जगातला पहिला सामना हा कॅनडा संघाने जिंकला होता.
पण तेव्हाही क्रिकेटचे फॅन कमी नव्हते. त्यावेळी हा सामना बघण्यासाठी वीस हजार चाहते उपस्थित होते. आज क्रिकेटची क्रेज पाहता वीस हजार हा आकडा खूप छोटा वाटेल, पण या एका सामन्यामुळे क्रिकेट जगात पोहोचलं. पुढे इंग्रजांनी जिथं जिथं वसाहत स्थापन केल्या तिथं तिथं क्रिकेट पोहोचलं. सतराशे अठ्ठ्याऐंशीमध्ये ऑस्ट्रेलियात इंग्रजांची वसाहत झाल्याबरोबर हा खेळ खेळला जाऊ लागला. तसेच न्यूझीलंड आणि दक्षिण आफ्रिकेत एकोणावीसव्या शतकाच्या सुरुवातीला हा खेळ खेळला जाऊ लागला. भारतामध्ये क्रिकेटची सुरुवात पारसी लोकांनी केली. अठराशे शेहेचाळीस साली ओरिएंटल क्लबची स्थापना केली आणि अठराशे शहाऐंशी साली भारताचा संघ पहिल्यांदा इंग्लंडमध्ये परदेश दौऱ्यासाठी गेला. ही अठ्ठावीस सामन्यांची सिरीज होती. यामध्ये एकोणीस सामन्यात इंग्लंडने विजय मिळवला, आठ सामने ड्रॉ झाले आणि एका सामन्यात भारताने विजय मिळवला. तो भारताचा पहिला विजय ठरला, तोही क्रिकेटला जन्म दिलेला इंग्लंड विरुद्ध. त्यानंतर ते सत्तरचं दशक गाजवलं ते वेस्ट इंडिजनं. त्यानंतर एकोणीसशे पंच्याहत्तर साली वर्ल्ड कप स्पर्धा सुरू झाली आणि प्रत्येक चार वर्षानंतर ही स्पर्धा होईल असं घोषित करण्यात आलं आणि जगज्जेते होण्यासाठी चढाओढ सुरू झाली. वेस्ट इंडिजने सलग दोन वर्ल्ड कप जिंकले आणि एकोणावीसशे त्र्याऐंशीच्या वर्ल्ड कपमध्ये वेस्ट इंडिजला धूळ चारत भारताने कपिल देवच्या नेतृत्वात पहिल्यांदा वर्ल्ड कप जिंकला. त्यानंतर भारतात क्रिकेटचा चाहता वर्ग दिवसेंदिवस वाढत गेला. आज ज्या ठिकाणी भारतीय क्रिकेट आहे त्यात बऱ्याच खेळाडूंचा मोलाचा वाटा आहे. भारताने क्रिकेटला आणि क्रिकेटने भारताला भरभरून दिलं आणि क्रिकेट भारतीयांचा जीव की प्राण झालं. भारताचा श्वास असलेल्या क्रिकेटचा इतिहास तुम्हाला माहीत होता का? आम्ही सांगितलेली माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून सांगाच, पण संवाद सेतूला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.